माझी आई शिक्षिका होती, ती लहानपणी एक्सपायर झाली.
बरं. अरे वा.
वडील माझे 2020ला कोविडमध्ये एक्सपायर झाले.
अरे वा.
मग त्यांचा टेम्पो व्यवसाय होता. वडील आज एक्सपायर झालेत आणि त्या दिवशी आम्ही दहन दिल्यानंतर संध्याकाळी आम्ही अंडी खाल्ली की स्वतःला जगायला पाहिजे यासाठी.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. नुकतीच राज्यसेवा 2022ची जी काही निवड यादी लागली, त्या निवड यादीमध्ये Class 1 पदी निवड होणारे Yuvraj Mirajkar sir आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
नमस्ते सर.
सरांविषयी सांगायचं झालं तर अतिशय खडतर परिस्थितीमध्ये दुःखांना सामोरे जात आणि स्वतः सर टेम्पो चालक आहेत. त्यांनी टेम्पोवरती ड्रायव्हर म्हणून काम केलेलं आहे. स्वतः टेम्पो चालवून स्वतःचा आणि कुटुंबाचा ते उदरनिर्वाह करत होते आणि सोबतच स्पर्धा परीक्षेची तयारी करत होते. एकंदरीत सरांचा जो काही खडतर प्रवास आहे, या प्रवासावरतीच आपण जास्त बोलणार आहोत सर. त्याचं कारण हे की आज कित्येक विद्यार्थी असे आहेत की नैराश्यामध्ये आहेत.
हो सर.
काहींची आर्थिक परिस्थिती असते, घरून सपोर्ट नसतो, अभ्यास होत नाही किंवा वेगवेगळी कारणं असतात, त्याच्यामुळे विद्यार्थी नैराश्यात जातात.
बरोबर सर.
या विद्यार्थ्यांना तुमच्याकडून प्रेरणा भेटावी यासाठी खरं तर आज आपण त्या गोष्टीवरती जास्त बोलणं गरजेचं आहे. तुमचं पुनश्च एकदा वास्तव कट्ट्यावरती स्वागत आणि अतिशय खडतर परिस्थितीमधून तुम्ही हे यश संपादन केलं आहे. तुम्हाला Class 1 पदी तुमची निवड होते. तर तुमचं BSc mathematics झालं आहे. खूप कमी लोक असतात की त्या विषयाकडे आवडीने जातात.
हो सर. हां.
एकतर तुम्ही BSc mathematics केलं आणि स्पर्धा परीक्षेकडे वळलेत. घरची परिस्थिती पण हालाकीची होती.
हो सर.
काय सांगाल, म्हणजे या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय?
पहिली गोष्ट अशी की माझी आई शिक्षिका होती, ती लहानपणी एक्सपायर झाली.
बरं. अरे
मग तिच्या जागेवरती भाऊ अनुकंपा तत्वावर सांगली जिल्हा परिषदमध्ये ज्युनियर क्लर्क म्हणून लागला.
बरं.
त्यावेळच्या त्याच्याबरोबर असं जाताना मग ती त्याच्याबरोबर गट विकास अधिकारी असतील, BDO सहाय्यक गट विकास अधिकारी असतील किंवा विस्तार अधिकारी वगैरे अशी पदं मला त्यावेळेला माहिती मिळाली. त्यांच्याकडे बघून मला वाटलं की हां, ही पदं खूप मोठी आहेत, आपण ह्या राज्यसेवेच्या परीक्षेतनं काहीतरी यात यश संपादन करून आपण स्वतःची परिस्थिती पण सुधारू शकतो आणि आपली घरची परिस्थिती पण सुधारू शकतो, हे ते मला जाणवलं. आणि मुळात माझ्या या क्षेत्रात येण्यामागचं पहिलं प्रेरणास्रोत असेल माझे वडील आहेत.
बरं.
मुळात ते त्यांनी अगदी म्हणजे त्यांनी पण ट्राय केले होते त्यांच्या काळात, ते BA झाले होते.
ते MPSCचा अभ्यास करत होते.
हा, म्हणजे MPSC असे नाही, पण त्यांनी पोलीस भरती वगैरे त्या गोष्टी केल्या होत्या म्हणजे 84-85च्या काळात.
बर.
मग त्यांच्या परिस्थितीनुसार त्यावेळेस झालं नाही, त्यांना मिळालं नाही संधी तशी. पण ते त्यावेळेला BA graduate होते त्यावेळेचे.
बर.
पण त्यांची इच्छा होती की मी या क्षेत्रात यावं. मुळात त्यांनी मंत्रालयात पण असं काम केलं होतं. एका एक ते आमच्या भागातले की होते आमदार, त्यांच्याबरोबर ते एक बाउन्सर म्हणून वगैरे असते, त्यांचे चांगले जवळचे संबंध होते. मग त्यावेळी त्यांना ती अधिकाऱ्यांची वगैरे त्यांना इतका नाद लागला, मग आपली मुलं पण तशीच घडली पाहिजेत ह्या अँगलने त्यांनी आम्हाला घडवत गेले.
बरं.
मग वडील म्हणजे आई एक्सपायर झाली 2004ला. एक्सपायर झाल्यानंतर वडिलांनीच पूर्ण सांभाळ केला. त्यानंतर मला वडिलांनी दुसरं लग्न केलं, सावत्राई. तिने पण मला असं कधी हेडीसपिडीस केलं नाही किंवा इतर जे घरात सावत्राईचं आपण चित्र बघतोय तसं मला कधी असं जाणवलं नाही. मग हा प्रवास असा चालूच होताच. माझा अभ्यास 2016ला सुरू झाला आणि त्यानंतर मग प्रवास म्हणजे प्री सुटल्या 2017च्या कंबाईनच्या, राज्यसेवा सुटली नाही, परत 18ला कुठलीच प्री सुटली नाही. 2019ला मी pre IAS training centre Kolhapur इथं मी माझा प्रवेश झाला. तिथं मला जे क्राऊड मिळाला, जे काही मित्र मिळाले, त्यात माझी खरी जडणघडण चांगली झाली.
बरं.
ते उलट आणि माझा अभ्यास म्हणजे संपला असता, पण त्या मित्रांमुळं मी पुढं पुढं गेलो. म्हणजे तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी की आम्ही रूममेट चौघजण होतो, त्यातले तिघजण पोस्ट होल्डर झाले, एक राहिलाय, तो 2023मध्ये पण होऊन जाईल आता.
क्या बात है. बरं. तुम्ही सांगितलं की तुम्ही कोल्हापूरला अभ्यास केला, मग पुण्याला कधी आले अभ्यासाला तुम्ही?
हो सर. तसं पुण्याचा माझा संपर्क खूप कमी आहे.
बरं.
म्हणजे मी 2019मध्ये 2 महिने फक्त होतो लॉकडाऊनच्या आधी, ते पण 19चा इंटरव्ह्यूचा कॉल येईल म्हणून, मग ते कॉल आला नाही, परत मग लॉकडाऊन पडलं तर मी घरीच गेलो.
अच्छा.
आणि त्यानंतर 1 नोव्हेंबर ते जी मेन्स झाली 21, 22 जे 23 2023 जानेवारीची, ह्या 3 महिन्याच्या प्रवासात मी मेन्सला इथं होतो आणि इंटरव्ह्यूचा अभ्यास करायसाठी परत मी एक आता एक 3 महिन्यापूर्वी इथं आलो होतो.
ओके.
असंच मग एवढाच माझा पुण्याचा संपर्क आहे. बाकी पूर्ण वेळ अभ्यास मी घरी राहून केला आहे आणि उत्तम अभ्यास झाला माझा. म्हणजे मी घरातून सांगलीला लायब्ररी लावली होती, घरातून येऊन जाऊन करायचो. तसं कधी बसनं जायचो, कधी गाडीनं जायचो, कधी कोणाला तर हात करून जायचो असं.
बरं. अच्छा. तुम्ही सुरुवातीला सांगितलं की तुम्ही टेम्पो पण चालवत होते.
हो सर, हो सर. म्हणजे वडील माझे 2020ला कोविडमध्ये एक्सपायर झाले.
हे कधी? अरे वा.
मग त्यांचा टेम्पो व्यवसाय होता.
हं.
मग ते वडील होते तेपर्यंत मी मग ते त्यांना मदत करायचो, त्यांच्यासोबत वगैरे जायचो, त्यांची द्राक्षेची वाहतूक असायची, सकाळी पाठीत वगैरे जायचो, त्यांना मदत करायचो. पण ज्यावेळी वडील एक्सपायर झाले ना, मग त्यावेळेला बरीच आर्थिक परिस्थिती डाऊन झाली.
हं.
भाऊ जरी सर्व्हिसला असला तरी पण कर्जाचा डोंगर भरपूर होता, त्याला पण ओव्हरलोड होत होता. मग परीक्षा पण नव्हत्या. मग ती टेम्पो आम्ही न विकता मी तो पूर्ण वेळ एक 2 वर्षाचा धंदा केला. म्हणजे व्यवसाय कसा तर शेतीचे जे माल असतो तो शहरी भागात नेणं किंवा रानात असे ज्या गडी कामगार वगैरे असतात त्यांना सोडायचं काम करणं, इतर काय असे कंस्ट्रक्शनची कामं जी असतील त्यांची जी म्हणजे वाहतूक लागत असेल किंवा त्यांचं जे मटेरियल असेल, इथपर्यंत मी या गोष्टी केल्या. मग तेव्हा नव्हता अभ्यास होत, म्हणजे आल्यानंतर दमून जायचं, थोडाफार थोडाफार अभ्यास व्हायचा.
मग त्यावेळेस अभ्यास होत होता?
मग त्या नादातच माझी 2020ची प्रिलिम मी फेल झालो.
बरं,
म्हणजे ते एक दुःख पण होतं, म्हणजे पूर्ण घरच कोविडनं असं बाधित झालं होतं. मग ते वडील एक 2 दिवसात ॲडमिट केले आणि त्यांना आत ते सहन झालं नाही, म्हणजे त्रास तो आतला, ते एक्सपायर झाले. म्हणजे त्यांचा काहीच असा स्कोर वगैरे ते म्हणजे काय छाती एवढी काही भरली नव्हती, निमोनियाचा पण एवढा त्रास नव्हता, पण ते त्यांना सहन झालं नाही, ते आतले एक्सपायर झाले. मी, माझा भाऊ मोठा, तो पण चांगला बाधित होता, म्हणजे आम्हाला दोघाला पण भरपूर त्रास होत होता. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती की वडील आज एक्सपायर झालेत आणि त्या दिवशी आम्ही दहन दिल्यानंतर संध्याकाळी आम्ही अंडी खाल्ली की स्वतःला जगायला पाहिजे यासाठी, कारण की काही जात नव्हतं आणि कोण आणून देणार पण नव्हतं. म्हणजे इतकं आमच्या घराला साईडनं पत्रे वगैरे लावले होते, सगळं घर पॅक होतं, बाहेरनं कशाचाही संपर्क नाही, मेडिकलवाले पण कोण गोळ्या द्यायला तयार नाही वगैरे असं होतं. मग 2-3 मित्र चांगले होते, त्यांनी खूप चांगली मदत केली, आम्हाला वस्तू आणून दिल्या केल्या. ते 12-13 दिवस आमच्यासाठी म्हणजे एक मृत्यू यातना असल्यासारखे होते. म्हणजे आम्ही जगतोय का नाही हा प्रश्न आमच्यासाठी मोठा होता.
बरोबर. सिच्युएशन तशी होती कोविडमधली.
सिच्युएशनच तशी होती. त्यामुळे लोकांना नाव ठेवण्यात मला एक तथ्य वाटत नाही, परिस्थिती तशी होती, प्रत्येकाला आपापला जीव प्रिय होता.
बरोबर बरोबर. आणि ते त्या त्या परिस्थितीनुसार लोक वागत असतात.
हा, त्या त्या परिस्थिती पॉईंट नाही असतं.
बरोबर आहे. कोणालाही नावं ठेवण्यात त्यावेळेस काय पॉईंट नसतो.
जरी आम्ही जरी असतो तरी आमच्याकडनं पण तीच वृत्ती जोपासली गेली असते.
बरोबर, तेच बरोबर.
पण त्यानंतर मग आम्ही सावरत गेलो.
नाही ते
मग थोड्या थोड्या दिवसानंतर मग ज्यावेळेला 20ची प्रिलिम मी फेल झालो त्यावेळी मला जाणवलं की आपण थोडंसं चुकीच्या डायरेक्शनला चाललो आहे. जर पूर्ण वेळ यात राहिलो तर मग आपलं करिअर इथंच थांबल आणि आपल्याला ह्याच्यावरतीच राहावं लागेल. मग तसं भावाचा चांगला भरपूर सपोर्ट होता. त्यानं मला आधीच सांगितलं होतं की तू यात जास्त पडू नको, ठीक आहे परीक्षा नाही तर पण कर, पण त्यानंतर तुझा तुझा अभ्यास चालू कर.
मग अभ्यास सुरू कधी केला परत?
परत माझा अभ्यास सुरू झाला 1 जून 2021 पासून, म्हणजे मधला तो पिरियड सोडला.
बरं
जून 2021 नंतर जी कंबाईनची ॲड आली 2020ची, ती त्याची तारीख आली, ती सारखी पुढे गेलेली तारीख आल्यानंतर मग मी एक महिना जुलैमध्ये काहीतरी परीक्षा होती, फुल टाईम एक महिना चांगला अभ्यास केला, पूर्ण धंदा बंद करून. आणि ती माझी त्यावेळेला मला वाटते मला एक्सलंट मार्क होते, 65 वगैरे काय तर मार्क आले होते प्रिलिमलाच कंबाईनच्या, सगळ्या प्रिलिममध्ये त्यावेळेला मी पास झालो होतो.
बरं,
आणि मग ते तसंच माझं रुटीन लागलं अभ्यासाचं, मग ते परत मी सोडलंच नाही. मग तसं मग तसं जसा व्यवसाय पण माझा कमी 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 होत गेला, ती वाहन दारात पडूनच राहिलं. रिसेंटली काय मी एक 4-5 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वीच ती विकून पण टाकली वाहन, कारण की स्कोर पण इकडं आला होता, सिलेक्शन होईल असं पण होतं, आणि जरी नाही झालं तरी पण त्या क्षेत्रात परत जायचं नाही असं डोक्यात ठेवून ते विकून पण टाकलं.
अच्छा. ज्यावेळेस आता तुम्ही सांगितलं की मग पूर्ण वेळ तुमचा धंदा होता तो बंद करून तुम्ही अभ्यासाला उतरलात, मग ग्रामीण भागात राहून किंवा गावाकडे राहून कशा पद्धतीने तुमची स्ट्रॅटेजी असायची, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचे?
म्हणजे स्ट्रॅटेजी सुरुवातीला जी चुकलं ते आधी सांगतो, नंतर पहिला ना मी फक्त पुस्तकं वाचण्यावर भर दिला.
बरं.
मोठे मोठे पुस्तकं आणले, लक्ष्मीकांत सरांचं असू दे किंवा देसले सरांची पुस्तकं आणली, ती सगळी पुस्तकं एक्सलंट आहेत.
पण मी पण वाचतोय, बरोबर पास होणारे पोरं पण वाचतात, पण त्यांचा धागाच मला कळत नव्हता की बाबा काय करायला पाहिजे. पुस्तकं पाठ करण्यापेक्षा मी नंतर असं लक्ष केलं की यार आपली क्वेश्चनची डिमांड काय आहे आणि आपण करतोय काय. मग ही जो गॅप होता क्वेश्चनचा आणि आपल्या सप्लायचा, ते भरून काढला. म्हणजे पहिला कसं व्हायचं की नुसतंच पुस्तकं वाचायची आणि त्याच्या भरपूर भरपूर नोट्स काढायच्या. म्हणजे एक लक्ष्मीकांत पुस्तक छोटं लक्ष्मीकांत पुस्तक व्हायचं, एवढ्या नोट्स मोठ्या व्हायच्या. नंतर लक्षात आलं की अरे ह्या पुस्तकातलं हे आपल्याला सिलेबसला नाहीच आहे, म्हणजे आपण का वाचतोय? हे ज्यावेळेला मला कळत गेलं, मग मी माझ्या स्वतःच्या वेगळ्या नोट्स काढल्या. मग थोडं दिलीप सरांचं मार्गदर्शन झालं. त्यानंतर माझे दोन मित्र आहेत, सूरज पवार आणि विवेक चौधरी, यांचं ते आधी पास झाले, त्यांनी मला मार्गदर्शन केलं. असं मग ते मला कळत गेलं की म्हणजे गावाकडे राहून पास होण्याचं कारण म्हणजे मला गुरु चांगले मिळाले आहे. म्हणजे माझं सगळ्यात मोठे सांगणं, कारण की गावाकडच्या किंवा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना ना पोटेन्शियल इतकं खतरनाक असते ना, म्हणजे इथं कुठलाही, म्हणजे मी सांगतो, मी चॅलेंज करतो, पुण्यात कुठल्याही अभ्यासिकेत असणारा पोरगा आणि ग्रामीण भागात गावातल्या लायब्ररीत अभ्यास करणारा पोरगा पोटेन्शियल बघायला गेलं ना तर तो पोरगा 12-12 तास घरातले वैरण पाणी सगळं करून अभ्यास करू शकतो. पण इथं कसं सोयीसुविधा आहेत, सगळं आहे, पण इथं मुलं पास व्हायचं कारण म्हणजे मिळणारा गुरु आणि मार्गदर्शन, आणि ते मला तिथं राहून मिळाल्यामुळं मला ते जरा सोपं पडलं. पण माझी अशी पण एक खंत आहे सर, मी जर आधीच आलो असतो जर एक वर्ष 1.5 वर्ष पुण्यात, तर मी आधीच्या ॲडलाच पास झालो असतो. मग ते 2 वर्ष माझी 20ची प्रिलिम उडली आणि 21ची पण प्रिलिम उडली.
ओके,
म्हणजे GSला मला एक्सलंट मार्क आले, पण मी BSc mathematics असून पण माझी CSAT उडली होती. <laughs> CSATला 110 आणि 115 मार्क, म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स झाला की आपल्याला येते वगैरे. मग बरोबर क्वेश्चन सोडवले, 2 तासाचा पेपर 1.5 तासातच पूर्ण झाला. मग ते नंतर माझ्या लक्षात आलं की आता नाही, 2022ची प्री आपण एक जागा जरी आली तरी आपली सुटली पाहिजे. आणि त्यावेळी मला 2022च्या GSच्या पेपरला 147.5 आणि CSATच्या पेपरला 140 मार्क आले.
क्या बात. नाही, निश्चितच तुम्ही म्हणजे चुका सांगताना सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिलेबस माहीत असणं गरजेचं आहे.
त्या हो सर, हो, हे
परीक्षेला काय अपेक्षित आहे, म्हणजे एक्झाम आपण ज्या एक्झामसाठी अभ्यास करतोय त्यासाठी कुठला सिलेबस आणि कुठली पुस्तकं आणि त्यातलं काय वाचलं पाहिजे हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत तुम्ही फक्त पुस्तकच वाचत राहणार आहेत.
काय वाचलं पाहिजे पुस्तकाचं. म्हणजे कसं होते, नापास होणाऱ्या व्यक्तीकडे अफाट नॉलेज असतं, पास होणाऱ्या व्यक्तीपेक्षा पण जास्त असतं. पण परीक्षेला जे काय पाहिजे ना ते फक्त पास होणारा विद्यार्थीच तुम्हाला देऊ शकतो.
बरोबर.
आणि ते कधी करणार? सिलेबसचं डिकोडिंग करणं आणि जुन्या प्रश्नांची चाळण, इतकी चाळण करायची की झोपेत जरी विचारलं तरी हा क्वेश्चन कुठल्या पेपरला आला होता ते सुद्धा सांगता आलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो सर की मी असा अभ्यास करतो, आता पण माझा अभ्यास सुरू आहे की आज काय नाही केलं तर डेली मी 100 क्वेश्चन तरी सोडवतो, म्हणजे 21,000 प्रश्नांचे. आणि मी प्रत्येक मुद्द्याला माझं हेच सांगणं आहे की तुम्ही क्वेश्चन सोडवा, जोपर्यंत क्वेश्चनची डिमांड कळत नाही. क्वेश्चन कसं होते, 100मधले 50 क्वेश्चनच पुस्तकातले आहेत, वरचे 50 क्वेश्चन हे तुमच्या तिथल्या ॲपिरन्सवर किंवा तुमच्या त्या प्रश्नाकडे बघायच्या दृष्टिकोनाकडे तुम्ही कसं त्याच्याकडे अनालिटिकल बघताय किंवा लॉजिकल कसं बघताय हे तुम्हाला तिथं कळतं. म्हणजे आता कसं की आता हे सोपं झालं. म्हणजे आधी आमच्या वेळेला प्रिलिमचं अनालिसिस वगैरे एवढे कोण खास नव्हते, तेव्हा लॉजिक बुस्टर पुस्तक आलं, त्यात प्रेडिक्शन वगैरे अशा गोष्टी आल्या. त्यात पण सरांनी सांगितलं की ते अविनाश सरांनी की क्वेश्चन त्याचं तुम्ही कुठल्या लॉजिकनं त्याकडे बघितलं पाहिजे. म्हणजे क्वेश्चन लावताना पहिला तुम्ही 100% नॉलेज लावायचं, त्यातनं क्वेश्चन नाही सुटला तर त्याचं अनालिसिस करायचं, आणि त्यातून पण नाही सुटला तर मग शेवटी लॉजिक वगैरे लावून हा ऑप्शन असा आहे तर असं उत्तर येऊ शकतं की बाबा जुना क्वेश्चन असा आला होता. मग हे ज्यावेळी मुलांना कळेल तरच ते प्रश्न सुटणार आणि स्कोअर वाढणार.
अगदी बरोबर. <coughs> ज्यावेळेस एखादा नवीन विद्यार्थी अभ्यासाला सुरुवात करतो तर तुम्ही सांगितलं की क्वेश्चन पेपर काय आहेत, क्वेश्चन कसे येत आहेत याच्यावरती भर देणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस एखादा नवीन विद्यार्थी येतो त्यांनी सुरुवात कशी करायची?
पहिली सुरुवात सिलेबस प्रिंट काढणं.
बरं,
सुरुवातीतनं सिलेबस प्रिंट काढून हा सिलेबसच कळत नाही की नक्की काय आहे ते.
तेच 2-3 वर्ष माहीत नसतं मुलांना.
सिलेबसचा लाईन टू लाईन अभ्यास करणं, काय विचारले काय नाही. तशी बुकलिस्ट कुठल्याही टॉपरची किंवा कुणाकडनं तर घेतली की बाबा ते पुस्तक आणले आणि त्या सिलेबसचा पॉईंट त्या पुस्तकात आहे का, किती नंबर पेजवर आहे, ते खुणा करणं, ते स्टिक लावणं त्याला, हे गरजेचं आहे. तो पॉईंट हायलाईट करणं गरजेचं आहे. आणि जुने क्वेश्चन पेपर, क्वेश्चन आणि सिलेबसच्या कुठल्या पॉईंटमधनं क्वेश्चन तिथं गेला आहे हे कळलं पाहिजे. आणि असं असतं सर की सिलेबसचे असे ठराविकच पॉईंट आहेत त्याच्यावरच क्वेश्चन येत असतो सारखा. काही पॉईंट असे आहेत की दिलेत पण त्याच्यावर क्वेश्चन विचारूच शकत नाही त्यांनी, लिमिटेशन आहेत विचारण्याला. हे कधी करणार तुम्ही? क्वेश्चन आणि सिलेबसचं डिकोडिंग करणं गरजेचं आहे. प्रत्येक क्वेश्चन हा सिलेबसच्या कुठल्या पॉईंटमधनं आलाय तो बघायचा आणि त्याचा सोर्स बघायचा. तुमचं हमखास मार्क वाढतं. हमखास म्हणजे त्यात काहीच दुमत राहत नाही. कारण की सगळं कसं आहे, मी तोच पुस्तक वाचतोय, दुसरा विद्यार्थी पण तोच पुस्तक वाचतोय. किती जरी पाठ केलं तरी त्यावेळची एका तासाची मेंटॅलिटी ही खूप गरजेची असते. आणि हे कधी तुम्ही क्वेश्चन जर आधी व्यवस्थित बघितले असतील ना तर काहीच अवघड जात नाही.
बऱ्याच मुलांकडे आपण पाहतो की एका सब्जेक्टसाठी 4-5 पुस्तकं असतात. किती पुस्तकं वाचली पाहिजेत एका सब्जेक्टसाठी?
मी तर एका एका सब्जेक्टसाठी 2 पुस्तकं जास्तीत जास्त, म्हणजे मी तेच केलं. कारण की एक पुस्तक प्रॉपर डोक्यात गेलं, त्याच्यातला गंध कळाला सगळा, तर दुसरं पुस्तक वाचायला घ्यायचं. एक पुस्तक 4 वेळा वाचणं खूप गरजेचं आहे. 4 पुस्तक एकदा वाचली ना तर काहीच नाही लागत. आणि प्रत्येकाचा लेखकाचा व्ह्यू वेगळा असतोय. एखाद्याला एक तारीख ही योग्य वाटत असेल तर दुसऱ्या पुस्तकात ती तारीख नसू शकते, तिथं वेगळी तारीख असू शकते, कारण सोर्स भरपूर असतात. मग ते चलबिचल होतं, हे पाठ करू का ते पाठ करू वगैरे असं होतं. पण तुम्ही प्रॉपर एक जी मुलं जनरल जी मुलं पुस्तकं वापरतात, आता समजा आपण इतिहासाचं उदाहरण घ्यायला गेलो तर समाधान महाजन सरांचं पुस्तक सगळी मुलं वापरतात, तर आपण पण तेच वापरलं पाहिजे. आपण वेगळं वापरण्यात काय अर्थ नाही. फक्त PYQच्या दृष्टिकोनातून त्याला बघायचं, त्यातनं व्यवस्थित अंडरलाईन करायची, ते नोट्स, त्याच्या नोट्स कंपल्सरी काढायच्या. आणि मग तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करायची असली तर तुमच्या नोट्समध्ये दुसरं पुस्तक घेऊन मग व्हॅल्यू ॲडिशन करा.
बरोबर. आता ज्यावेळेस आपण शालेय जीवनात होतो त्यावेळेस जे पुस्तकं वाचले नाहीत ते आत्ता वाचावं लागतात. जे टेक्स्टबुक असतील किंवा NCERTचे जे बुक्स आहेत हे बुक्स आत्ता विद्यार्थी वाचतात नक्की, कारण बरेच जण असतात की स्टेट बोर्डचे वाचतात, बरेच जण असतात NCERT वाचतात. नक्की काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी, बुक्स कुठले वाचले पाहिजेत, कारण आणि ते गरजेचे असतात का वाचायचे?
हां, म्हणजे मी तर सांगेन सायन्ससाठी, हिस्ट्रीसाठी, जॉग्राफीसाठी स्टेट बोर्ड आणि NCERT पुस्तक खूप गरजेचे आहे. कसं होतंय, ठीक आहे, मुलांचा एवढी बेसिक पुस्तक वाचणं गरजेचं आहे का, त्यातून प्रश्न येतात का? त्यातनं प्रश्न येतील, थोडेफार येणार, म्हणजे काय सगळेच येत नाही, पण त्याचा पाया मुलांचा पक्का होतो. म्हणजे आपण आधी अभ्यास खूप चांगला केलेला असतो, त्या त्या फेजमध्ये 8वी 9वी 10वी 11वी 12वीला केलेलं असतं, पण ते आपला ट्रेड परत बदलतो. आता मी BSc mathematics केलं, मुलं इंजिनिअरिंग केलं, कुणी फार्मसी केलं, कुणी मेडिकल केलं, तर तो जो आपला सामाजिक शास्त्रांचा जो पाया असतो तो कुठंतरी म्हणजे स्ट्रक्चर तीच असतं, पण विस्मरणात गेलेल्या असतात गोष्टी. मग ते जर रिकॉल करायचे असतील तर तुम्हाला स्टेट बोर्ड वाचणंच गरजेचं आहे. मग स्टेट बोर्ड एक दोनदा वाचले ना तर परत वाचायची गरज नाही. त्यातले जे फॅक्ट्स आहेत एका मस्तपैकी छोटी वही घालून त्यात लिहून काढायच्या, एकदा कन्सेप्ट कळाल्या की परत त्या पुस्तकांकडे जायची गरजच नाही. पण नोट्स व्यवस्थित असणं गरजेचं आहे.
तुमचं मी पाहतो की सांगली, सातारा, कोल्हापूर भरपूर अधिकारी होतात, काय कारण काय?
हो सर. ती एक चेन तयार झाली. म्हणजे आधी जे विद्यार्थी कोणतर पास होतो ना, त्याच्या आसपासच्याच गावातल्या ती मुलं त्यांच्यापाशी पोचतात, मग त्याच्याकडनं त्या यशाचे गमक घेतात आणि त्याच्यावर करत काम करतात. असं सर्कल तयार झाले. म्हणजे आमच्या इथं तर पुण्यानंतर जर कुठलं हब असेल तर ते इस्लामपूर सगळ्यात मोठं हब आहे. त्यानंतर कोल्हापूरला PSI factory आणि कोल्हापूरला परत राज्यसेवा आणि PSI तयार केलं.
PSI factory, Nangare Patil कुठले?
सर, नांगरे पाटील सरांचं गाव कोकरूड म्हणून आहे, शिराळा तालुक्यात.
तुमच्याकडचेच ना?
हा, पण माझ्यापासून एक 70-80 किलोमीटर लांब आहे ते.
अच्छा, त्यांच्यापासून मला वाटतं चेन जोरात चालू झालेली दिसते.
हो, त्या सर म्हणजे त्यांनी चळवळच चालू केली एक प्रकारची. म्हणजे त्यांनी मुलांना म्हणजे ते खूप वाईट परिस्थितीतून वर आले. मग त्यांनी म्हणजे त्यांची बरेच चर्चासत्र ऐकलेत वगैरे. असा मुलगा जर पास होऊ शकतो तर आपण पण होऊ शकतो ना, ही एक मनात भावना निर्माण झाली. आता माझी तर मी टेम्पो व्यवसाय केलाय, मी घरातची शेती बघितल्या, तर माझ्यासारखं ॲव्हरेज विद्यार्थी पास होत असेल तर मग आपण का होऊ शकत नाही, असं पोरांच्या मनात ज्याला भावना निर्माण होईल. आणि एक सर सांगतो तुम्हाला, पास होण्याची भावना ना इथं मनात पाहिजे. जोपर्यंत आतनं मला येत नाही ना मी पास होणार आहे, तोपर्यंत कधीच.
हो, पण ते नांगरे पाटील असतील किंवा तुम्ही असाल, तुमची भाषणं ऐकून येणारे पण भरपूर आहेत ना.
भाषणं ऐकून येऊ शकतात भाषण ऐकून, पण सस्टेन होणं भाषण ऐकून होत नाही. ज्याला
काय सांगाल तुम्ही, ज्यावेळेस आपण नांगरे पाटील असतील किंवा इतर सगळे अधिकारी असतील, आपण भाषणं ऐकतो, आता आपण पाहतो, आता तर मिरवणुका होतात, हत्तीवरून पण मिरवणुका होतात आणि ते पाहून पालक असतील, विद्यार्थी असतील, हे तुम्ही जसं सांगितलं की सक्सेस पाहून लोक या क्षेत्रात येतात, त्याच्यामुळे तुमच्या इकडे चेंज झाली, पण सगळेच पास होत नाहीत किंवा सगळेच अधिकारी होत नाहीत, काय सांगाल तुम्ही?
हो हो होय, नाही हां हां. कसं आहे आता हे मिरवणुका वगैरे तुम्ही उल्लेख केला, आता ते मुलांनी यश मोठं संपादन केलेलं असतं, ते त्यांचं ॲप्रिशिएशन केलं पाहिजे.
नाही, ते झालंच पाहिजे निश्चित. येस, नक्कीच.
पण त्याच्याकडे बघून मी होईल असं नाही, म्हणजे प्रत्येकानं आपापली कॅपेबिलिटी चेक केली पाहिजे. इथं येऊन जर सलग 3-3 वर्ष तुमची प्रिलिमच पास होत नसाल तर मग तुम्ही एक तर चुकीच्या मार्गावर चाललाय किंवा तुम्ही एक तर मार्गदर्शक बदलला पाहिजे किंवा तुम्ही क्षेत्र तर बदललं पाहिजे.
येस, स्वतःला ओळखलं पाहिजे.
3 वर्ष स्वतःला ओळखलं पाहिजे. कसं आहे की कॉम्पिटिशन भरपूर आहे. म्हणजे यावेळेला की माझंच उदाहरण तुम्हाला देतो की मला MCQला एक्सलंट मार्क आहेत, म्हणजे त्या मार्कावर मला पहिल्या 5, 10, 20मध्ये पण मी येऊ शकत होतो, पण इंटरव्ह्यूच्या मार्कांमुळे थोडंसं रँक थोडं खाली आला. पण वस्तुस्थिती अशी आहे की 0.25-25वर मुलं आहेत, म्हणजे तुम्ही आज अभ्यास नाही केला तर दुसरा कोणता आहे तिथं तयार, आणि असे किती वर्ष खितपत पडायचे ह्याच्यात, असं पण कळलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
10-10 वर्ष जर यात घालवून सक्सेस नसेल आणि 10 वर्षानंतर जर आपण क्लर्क घेऊन किंवा म्हणजे असं नाही त्या पोस्ट पण सगळ्यात चांगल्याच आहेत, पण तुम्ही इथं क्षेत्रात आला UPSCचा अभ्यास करायला आणि परत 10 वर्षानंतर मग परत तुम्ही इतर तुम्ही छोटी मोठी नोकरी पद करून तर हे करता, ते आधीच ओळखा ना. तुमच्याकडे एवढी मोठी कॅलिबर आहे, एवढं मोठं आहे, तर तुम्ही आधीच हे करायचं तर आधीच द्या. आणि घरची परिस्थिती ओळखली पाहिजे. पोरांना ह्यात टिकायचं असेल ना तर माझं पहिलं म्हणणं आहे की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केले हे ज्यांच्या डोक्यात राहील ही मुलं सक्सेस होतात. कारण की त्यांच्या प्रत्येक तुम्हाला आता साधारणतः पुण्यात राहायचा खर्च 8 ते 10 हजार रुपये एका मजुराचा, एका मजुराचा पगार महिन्याचा तेवढा गावाकडं असतो, त्यात तो स्वतःचा घर म्हणजे घरचं कुटुंब चालवतो, तेवढे पैसे आपल्या आईवडिला दर महिन्याला पाठवतात.
कमीत कमी कुटुंब चालवतो.
तर प्रत्येक रुपयाला घाम आहे, म्हणजे त्यांचा कुठं तर घाम गेला आणि ते पैसे तिथं तुम्हाला आले, मग तिची तुम्हाला जाणीव ठेवली पाहिजे. आपण कशासाठी आलो इथं हे प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्याला ठेवलं पाहिजे. दर रविवारी तुम्ही सुट्टी घ्या, सोमवार ते शनिवार फुल टाइम अभ्यास करायचा, दर रविवारी मस्तपैकी पिक्चर बघायचा, फिरून यायचं, काय ना काय तर करायचं, पण सोमवार ते शनिवार हा अभ्यासच झाला पाहिजे. असं नाही की 12-12 आणि 15-15 तास अभ्यास केला पाहिजे. ठराविक काय नाही सर, म्हणजे मला तर कधी जमला नाही.
होतो का 18 तास अभ्यास होतो?
म्हणजे मी तर माझ्या अभ्यासाची पद्धती सांगतो. मुलांचं कसं असतं, जाहिरात आली की 12 तास अभ्यास आणि पेपर जवळ आले की 5 तास अभ्यास. <laughs> मी असा कधी अभ्यास केलेला नाही, कारण जाहिरात आली तर सुरुवातीला असंच इकडे तिकडे जातात, पण एक सुरुवातीला 7-8 तास अभ्यास करत करत शेवट शेवटला मात्र पेपरच्या आधी 8-15 दिवस मात्र फुल टाईम, म्हणजे जेवढा मॅक्झिमम वेळ अभ्यास होईल 12-12 तासांपेक्षा पण जास्त तो करायचा. पेपरचे 2-3 दिवस मात्र आधी, पेपरचे 2 दिवस आधी रिलॅक्स राहायचं, काही वाचन करायचं नाही, जे वाचले ते फक्त शांतपणे डोकं ठेवून मी केला अभ्यास हा परिपूर्ण केला आहे, माझं नाही होणार तर कोणाचं होणार, हा जोपर्यंत अट्टहास असत नाही ना तो पेपर सोपा जात नाही. पोरं शेवटच्या क्षणापर्यंत वाचत बसतात आणि तिथे गेल्यानंतर अरे मगाशी तर वाचलो होतो पण मला लक्षात नाही, मनातली भीती, न्यूनगंड ह्या गोष्टी बाजूला गेल्या पाहिजेत.
अगदी निश्चितच सर, खरंच अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या शेवटी, कारण जे रियालिटी आहे, जे वास्तव आहे, ते वास्तव कट्ट्यावरती येणं खूप गरजेचं आहे.
हो सर.
एक मुलाखतीच्या शेवटी आता आपण पाहूयात की ज्यावेळेस आम्ही अभ्यास करत होतो किंवा एक 7, 8, 10 वर्षापूर्वी ग्रुप बीचा म्हणजे राज्यसेवेचा अभ्यास करणारा जो विद्यार्थी होता तो गट बच्या परीक्षेचा फॉर्मसुद्धा भरत नव्हता.
हां. हो सर.
नाही PSI, STI नाही, STI समजा तो एक मार्ग आहे राज्यसेवेकडे जाण्याचा, तो भाग वेगळा आहे.
हां.
परंतु आज आपण पाहतो की गट कच्या एक्झामसुद्धा ज्या असतील त्याच्यामध्ये देखील सिलेक्शन, हो 7,000ची ॲड, ते सुद्धा खूप उत्साहाने ते सेलिब्रेट केलं जातात, कारण आता नोकरी पाहिजेत.
हो हो. आता 7,000ची ॲड आली. हां. हो. नोकरी पाहिजे. हां.
काय सांगाल तुम्ही, ज्या वेळेस तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास करत असता, तुम्ही सांगितले कंबाईनच्या पण तुम्ही मेल दिल्या, कशी सांगड घातली पाहिजेत गट ब आणि गट कसं, ते गट ब आणि राज्यसेवा?
आता UPSCचा हा पॅटर्न पूर्ण वेगळा, राज्यसेवा आणि गट ग्रुप BCचा पॅटर्न वेगळा.
बरोबर
तर तसं राज्यसेवा आणि ग्रुप BCचा पॅटर्न थोडा पॅटर्नमध्ये फरक आहे. तर एक पुस्तकं तीच आहेत, फक्त प्रश्नांकडे बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे. राज्यसेवेकडे जर बघायला गेलं तर लेंदी मल्टीलायनर क्वेश्चन आहेत आणि याच्याकडं कंबाईनचा अभ्यास करायला गेलं तर सगळे फॅक्ट्स आणि वन लायनर क्वेश्चन येतात. तर तुम्ही पुस्तक वाचतानाच दोन्ही एक्झामची डिमांड आणि क्वेश्चन बघून जर त्याच्याकडे पुस्तकांकडे फोकस केलं तर बाबा कंबाईन ग्रुप बीचा पण क्वेश्चन बघायचा आणि राज्यसेवेचा क्वेश्चन पण बघायचा, तर तुम्हाला त्या पुस्तकातलं काय पडतं आणि काय फॅक्ट्स गोळा केल्या पाहिजेत हे कळेल. हे कळाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती चांगलं काम कराल, स्वतःचे नोट्स चांगले तयार कराल. आणि जसं आहे की प्रत्येक परीक्षेची डिमांड वेगळी आहे. मी राज्यसेवेचा अभ्यास केला म्हणजे माझी ग्रुप सी निघलच असं होत नाही, कारण की प्रत्येक परीक्षेला तेवढ्याच ताकदीनं खेळणारा खेळाडू आहे तो, त्यात वर्षे वर्षे तोच त्यासाठीच झटत असतो. मी आज एवढा अभ्यास केला माझी निघलच असं नाही. कधी पण कुस्ती खेळणारा एक खेळाडू ना की दरवर्षी प्रॅक्टिसमध्ये असला तरच तो महाराष्ट्र केसरी, हिंद केसरीला चांगलं खेळू शकतो. मी मागच्या वर्षी खूप चांगली प्रॅक्टिस केली आणि आता ह्या वर्षी माझं होणारच आहे असं नाही होत.
बरोबर.
मग कसं आहे की आता तुम्ही राज्यसेवाचं समजा एखाद्या विद्यार्थ्याची प्रिलिम नापास झाला तर येणारे ग्रुप बी त्याला व्यवस्थित द्यायचे, तर त्याचा एक साचा चांगला तयार असतो. पण ग्रुप बी सीचे जे प्रिलिमचे पेपर असतील त्याच्यावरती खूप चांगलं काम करणं गरजेचं आहे. एक महिनाभर फक्त आणि फक्त राज्यसेवा हा विषय बाजूलाच ठेवायचा आणि ग्रुप बी सीवर चांगलं प्रिलिमच्या पेपरवर काम केलं ना की जुने क्वेश्चन चांगले बघितले, डिकोडिंग चांगले केले तर ती प्रिलिम सुटते. म्हणजे जी परीक्षा तुम्ही देणार आहे त्याच्यात डिमांड तुम्ही फुलफिल करणं गरजेचं आहे.
सगळ्यात मोठ्या चुका काय होतात त्याच्यामध्ये? स्पर्धा परीक्षा ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतो किंवा पेपरला जात असतो, पेपर सॉल्व्ह करत असतो, कुठल्या चुका होतात, जनरल चुका काय होतात विद्यार्थ्यांकडून?
सिली मिस्टेक,
त्याला जे आपण गोंडस नाव दिलं आहे, कोणाच तरी मुलाखतीमध्ये मी असं सिली मिस्टेक हा शब्द वापरला, मला आठवत नाही आता कोण बोललं ते, त्यांनी सांगितलं सिली मिस्टेक हे खूप गोंडस नाव दिलेलं आहे विद्यार्थ्यांना.
सिली मिस्टेक एक नाव दिलं. हां, हो विद्यार्थी.
काय नेमकं सिली मिस्टेक म्हणजे काय?
पहिली सिली मिस्टेक म्हणजे की क्वेश्चन आहे का नाही हे विचारले हेच कळत नाही, चूक की बरोबर काय विचारले हे कळत नाही. खाली सब ऑप्शन आहेत ते न बघता वरच्या ऑप्शनवरच डायरेक्ट गोल करणं. एक दोन अ ब कडे दिले, अ वाक्य तेवढं बरोबर आपल्याला माहिती, अरे खाली ऑप्शन बघणं पण गरजेचं आहे ना. ते म्हणजे त्या वेळेत फक्त डायरेक्ट वरचं ऑप्शन बघूनच गोल करणं, उत्साहाच्या माझं बरोबर आहे असं गोल करणं.
उत्साहाच्या भरात दिसलं बरोबर केलं बरोबर.
अरे मला उत्तर येत होतं. मॅथ्स आणि रिजनिंगचं माझ्या झालेलं चुका तुम्हाला सांगतो की शेवटच्या वाक्यात काय विचारलं हे असतं.
तुमचं मॅथमध्ये ग्रॅज्युएशन आहे,
हां, शेवटच्या वाक्यात काय विचारले हे गरजेचं असतं. वरच्या तीन वळीतच मुलं उत्तर काढतात आणि नेमकं काय वजा करायचं आहे काय अधिक करायचं हे कळतच नाही. आणि ऑप्शन नेमका ट्रॅप ऑप्शन हा पहिला दुसरा असतो आणि ती मुलं उत्तर मारून जातात.
तीच तर खरी परीक्षा आहे.
तीच तर खरी परीक्षा आहे. म्हणजे व्यवस्थित वाचन करणं. सिली मिस्टेक न होण्यामागचं पहिलं काय असेल ना तर रिव्हिजन चांगल्या पाहिजेत, स्वतःच्या नोट्स चांगल्या पाहिजेत, रिव्हिजन चांगली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट क्वेश्चन सारखे सोडवले पाहिजेत. क्वेश्चन जर तुम्ही सारखं सोडवत राहिला ना, शून्य सिली मिस्टेक होते, शून्य, एकही सिली मिस्टेक तुमच्याकडे होणार नाही. मग ते क्वेश्चन सारखं सोडवले पाहिजेत. आणि टाइम वेळ लावून, एक तासाचा वेळ असेल परीक्षेचा तर मी तर असं करत होतो सर की एक तासाचा पेपर आहे ना तर 5 मिनटं कमीच वेळ लावायचा, 55 मिनिटात माझा पेपर आवरला पाहिजे.
बरोबर
तर कुठं तर तिथं तो 62-63 मिनिटात तुमचा आवरतो.
बरोबर,
म्हणजे सिली मिस्टेक टाळायचे असतील ना तर रिव्हिजन चांगली करणं आणि क्वेश्चन डेली सोडवणं,
अगदी बरोबर. म्हणजे ही काय राज्यसेवा असेल किंवा इतर कुठल्या परीक्षा असतील, याच्यामध्ये मेन सक्सेस की आहे ते क्वेश्चन. तुम्हाला क्वेश्चन समजला, सिलेबस तुम्हाला माहिती असेल तर निश्चित तुम्हाला यशापर्यंत जाण्यासाठी मार्ग सुकर होऊ शकतो.
क्वेश्चन सिलेबस आणि क्वेश्चन. हो सर,
निश्चित खरं तर तुम्ही या सगळ्या खडतर परिस्थितीवर मात करत, वडिलांचा व्यवसाय सांभाळत, शेवटी नियतीच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टींवरती मात करत तुम्ही अभ्यास केला आणि आज तुमची Class 1 पदी निवड होते.
नाही जाऊ शकत.
तुम्हाला खरं तर सॅल्यूट केला पाहिजेत. या सगळ्या परिस्थितीमधून तुम्ही आज स्वतःला खंबीर बनवून कुटुंब सांभाळत इथपर्यंत आलात, तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात, तुमची जी काही रियालिटी होती ती सांगितली आणि स्पर्धा परीक्षेतली रियालिटी आणि इतर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. Thank you.
Thank you sir.